सर्वांना ऑनलाईन गाईडमध्ये पुन्हा एकदा स्वागत. बघा मित्रांनो, तुम्ही तुमची UDISE profile सर्व गोष्टी सर्टिफाईड केल्यात का? बघा, नसेल केल्या तर आज कशा पद्धतीने करायचे ते मी सांगत आहे. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी की UDISE profile कशा पद्धतीने सर्टिफाईड करायची, त्याच्यानंतर टीचर प्रोफाईल आहे आणि स्टुडंट प्रोफाईलसुद्धा, या तिन्ही गोष्टी तुम्हाला सर्टिफाईड करायच्या आहेत. तर त्या कशा पद्धतीने करायच्या ते आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण स्कूल प्रोफाईल सर्टिफाईड केली होती, त्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा टीचरची सुद्धा झाली, तरीसुद्धा मी तुम्हाला एकदा दाखवून देतो तिन्ही प्रोफाईल कशा पद्धतीने सर्टिफाईड करायच्या. तर तुम्हाला बघा क्रोममध्ये जायचं आहे, स्टुडंट पोर्टलला इथे लॉग इन करायचं आहे. बघा, तुमच्या शाळेचा UDISE number code टाकायचा आहे आणि या ठिकाणी आपण सुरुवातीला स्टुडंटचं बघूया. ओके, आणि इथे लॉग इन करायचं आहे. बघा मित्रांनो, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक पण करा. आणि या ठिकाणी बघा करंट अकॅडमिक इयर 2024-25मध्ये जायचं आहे. तिथे गेल्याच्यानंतर या ठिकाणी आपले सर्व विद्यार्थी वगैरे तुम्हाला दिसतील. इथे क्लोज म्हणा. आता तुम्हाला माहीत आहे इथे या सगळ्या विद्यार्थ्यांची माहिती माझी भरून झालेली आहे. ओके, तर या ठिकाणी बघा स्कूल सर्टिफिकेशन असं एक नवीन टॅब आलेली आहे. सुरुवातीला तुम्हाला कळणार नाही सर्टिफाईड कसं करायचं. या ठिकाणी वर दिसेल बघा school certification status not certified. Okay, आता आपल्याला माहिती आहे टोटल स्टुडंट आपले बरोबर आहेत का, 38, तर ओके बरोबर आहे. आता याच्यामध्ये या बाजूला डाव्या बाजूला खाली आहे बघा स्कूल सर्टिफिकेशन, याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. स्कूल सर्टिफिकेशनला क्लिक केल्याच्या नंतर इथे बघा वर येते not certified. ठीक आहे, टोटल स्टुडंट 38, इथे completed 38, in progress 0, not started 0. ठीक आहे, जर तुमचं काही राहिलं असेल, इथे जर आकडा आला नॉट स्टार्टेडमध्ये, तर तुम्हाला तो कसा पूर्ण करायचा, स्कूल डॅशबोर्डमध्ये जायचं, या ठिकाणी ज्या इयत्तेचा विद्यार्थी राहिला असेल त्याचा अशा पद्धतीने 1 आकडा दिसतो. हा 24 तासाने गायब होतो. माझं मी आत्ताच अपडेट केलं तर 24 तासाने गायब होतो. ओके, जर तुमचं राहिलं असेल तर इथे समजा चौथीच्या विद्यार्थ्याचं काय राहिलं तर व्ह्यू अँड मॅनेजमध्ये जा. व्ह्यू अँड मॅनेजमध्ये गेल्याच्यानंतर झूम कमी करा आणि असं सरकवा, तर या बाजूला सगळे कम्प्लिटेड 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 दिसत आहे. याचा अर्थ तुमचं काम झालेलं आहे. तुम्ही आता स्कूल सर्टिफिकेशनमध्ये जायचं. नसेल झालं तर त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करायचं आणि ते माहिती पूर्ण करून घ्यायची. ओके, टोटल स्टुडंट कम्प्लिटेड वगैरे इथं दिसत आहे तुम्हाला. इन्स्ट्रक्शन जर तुम्हाला काही वाचायचे असतील तर वाचू शकता. आता खाली बघा एनरोलमेंट समरी, इथे डाउनलोड आहे, डाउनलोड करून घ्या. ही समरी तुम्ही डाउनलोड करून ड्राईव्हमधून बघू शकता, ड्राईव्हमधून म्हणा किंवा तुम्ही ज्याच्यामधून बघतात ते. ठीक आहे, हे आहे स्कूल एनरोलमेंट कार्ड, SEC म्हणतात याला. तर हा अशा पद्धतीने तुम्ही डाउनलोड करू शकता. इथे सगळी डिटेल तुम्हाला मिळून जाईल, कोणत्या याच्यामध्ये कोणते विद्यार्थी आहेत. त्याच्यानंतर खाली कॅटेगरी वाईज तुम्हाला दिसेल.
कॅटेगरीनुसार सुद्धा तुम्हाला कोणता विद्यार्थी कुठे आहे तो या ठिकाणी दिसून जाईल. ठीक आहे, हे डाउनलोड करून झाल्याच्यानंतर इथे बॅक दाबा. आता इथे I hereby declare that I have added all my student which are studying at my school for academic provided is free from errors and inconsistency. ठीक आहे, तर हे सगळं इथे क्लिक करायचं आणि सबमिट म्हणायचं. सबमिट म्हटलं की असा एक मेसेज येईल, are you sure you want to certified data, data can be edited after certification. बघा, तुम्हाला जर काही एडिट करायचं झालं तर एडिट करता येतो. बघा, after certification if the school does the following things then the school will be decertified automatically. बघा, आता तुम्ही सर्टिफाय केलं पण नंतर तुम्ही जर शाळेच्या याच्यामध्ये काही काम केलं, समजा नवीन विद्यार्थी ॲड केला तर परत तुम्हाला सर्टिफाय करावं लागेल. नवीन विद्यार्थी तुम्ही ब्लॉक लेवलवरून जरी केला तरी तुम्हाला परत सर्टिफाय करावं लागेल, किंवा एखादी विद्यार्थी तुमच्या शाळेत इम्पोर्ट केला तरी तुम्हाला परत सर्टिफाय करावं लागेल. त्याच्यानंतर inactive student from school and admin level जर तुम्ही केलं तरी करावं लागेल. Send to Dropbox student from school and admin level जर केलं किंवा करेक्शन इन प्रोग्रेशन मॉड्यूल, याच्यापैकी जर तुम्ही काही केलं तर तुम्हाला परत सर्टिफाईड करावं लागेल. ठीक आहे, इथं ओके म्हणा. ओके म्हटलं की या ठिकाणी बघा, thanks for submitting student data certification. आता तुमचं इथे बघा शब्द काय आला आहे, सर्टिफाईड. स्कूल डॅशबोर्डला जा, इथे बघा not certified होतं, तिथे पण आलं आहे सर्टिफाईड. अशा पद्धतीने तुम्हाला स्टुडंट UDISEमधलं स्टुडंट पोर्टल जो आहे की नाही तो सर्टिफाईड करायचा आहे. आता आपण UDISE profile बघूया, शाळेचं स्कूल प्रोफाईल. तर तुम्हाला इथे UDISE plus असं टाकायचं आहे. आता हे पटापट सांगतो मी. इथे UDISE plus प्रोफाईलला जा, याच्यामध्ये गेल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला युजर नेम टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, त्याच्यानंतर हा कॅप्चा टाकायचा आहे. ठीक आहे, याचा व्हिडिओ मागे आपण टाकलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. इथे लॉग इन करा. लॉग इन केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा, last date to complete UDISE plus profile and facility module is 15 February 2025. 15 February याची तारीख होती माहिती अपडेट करण्याची. आता तुम्हाला सर्टिफाईड करायचं असेल ना तर इथे प्रोफाईल अँड फॅसिलिटी लिहिलं आहे, त्याला क्लिक करायचं आणि त्याच्या खाली एकदम खाली या आणि इथे स्कूल सर्टिफिकेशन असतं त्याला क्लिक करायचं. त्याच्यामध्ये गेल्यावर इथे तसंच क्लिक करून सर्टिफाईड करायचं. इथे फक्त एक रिमार्क लिहायचा असतो, 20 अक्षरात तुम्हाला रिमार्क लिहायचा आहे की my school Zilla Parishad primary school Khursapar data is now completed and correct. ठीक आहे, एवढं लिहायचं असते आणि सर्टिफाईडवर क्लिक करायचं. झालं, हे झाली स्कूल प्रोफाईल. आता टीचर प्रोफाईल. तसंच मित्रांनो UDISE प्लसला जायचं आणि इथे टीचर मॉड्यूलला जायचं. टीचर मॉड्यूलला गेल्याच्यानंतर या ठिकाणी युजर नेम टाका, त्याच्यानंतर हा कॅप्चा टाका.
टाकला, इथे लॉग इन करा. लॉग इन केल्याच्या नंतर इथे बघा teaching, non teaching, VTP, DCP to fill data, इथे गो म्हणा. गो केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा data entry is currently active आहे आणि इथे सर्टिफाईड स्टेटस बघा, सर्टिफिकेशन स्टेटस सर्टिफाईड. इथे बघा सर्टिफाईड शब्द येतो, त्या सर्टिफाईड शब्दाला क्लिक करायचं. आता हे सर्टिफाईड आल्यामुळे मला इथे काही करता येणार नाही, ठीक आहे. तर इथेच लगेच सर्टिफाईड शब्द येतो, त्याला क्लिक केले की तुमचं टीचर डाटा, टीचर प्रोफाईलसुद्धा सर्टिफाईड होऊन जाईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही आपले तिन्ही पोर्टल लगेचच्या लगेच सर्टिफाईड करून घ्या. चला मग असेच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर. सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. धन्यवाद.